नाही. पण एक गोष्ट सांगू, तुम्ही आजकाल वक्त्यांना एक क्रायटेरिया दिला आहे की वक्त्याने असे काही बोललं, वक्त्याने अशा काही गोष्टी सांगितल्या, वक्त्याने थोडंफार सासू सुनांच्या गोष्टी सांगितल्या की वक्ता चांगला. हा तुमचा दिले. आणि अजून हा हे दोन चार टोटके, असं बेल वाहा, तसे फुलं वाहा, अशी झाडणी ठेवा, तशी झाडणी ठेवा, उलट पाणी प्या, असं पाणी प्या, असं लोटा टाका, असं पाणी टाका, घराबाहेर हे टाका, ते टाका, असं जर का तुम्हाला सांगितलं तर बापरे काय वक्ता चांगला आहे, माहीत दरवर्षी यांनाच बोलावं. काळजी करू नका. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जे आपल्याला ऐकायचं आहे ते ऐकायला मिळालं तर सुख मिळतं, पण जीवनात जे ऐकण्या योग्य ते ऐकायला मिळालं तर जीवनात समाधान मिळतं आणि जीवन समाधानाच्या आधारावर चालतं. आणि ऐकण्या योग्य जर का काही असेल तर गोड तुझे नाम गोड तुझे रूप. देवाच्या नावाव्यतिरिक्त या जगामध्ये दुसरं ऐकण्यासारखं काही नाही. खरं सांगते मी तुम्हाला, मनोरंजन करण्याकरता अनेक साधनं मिळतील, पण मनोमंथन जर का करायचं असेल तर संतांचं चरित्र आपल्याला आचरणात आणावं लागेल, फक्त श्रवणात नाही, आचरणात आणावं लागेल. श्रवण जरी केलं तरी जीवन धन्य आहे, पण मात्र श्रवण करा आणि जेवढं होईल तेवढं त्यांनी दिलेल्या मार्गावरती चला. म्हणून गुरु प्राप्तीशी जोपर्यंत गुरु प्राप्ती नाही तोपर्यंत देव देखील कळत नाही, देव देखील कळून येत नाही. गोरोबा काकांच्या कृपेने, गोरोबा काकांच्या मदतीने नामदेवरायांच्या जीवनात प्रभुसंग तर होता, पण मात्र गुरुसंग पण प्राप्त झाला. असं गोरोबा काकांचं चरित्र आहे. हे नाम अति पवित्र आहे, त्या नामाला अवश्य घ्या.